नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं प्रियामुळे अश्विन आणि अर्जुन यांच्यामध्ये खूप जोराचं भांडण झालेलं असतं. अश्विनने अर्जुनवरती नको नको ते आरोप केलेले असतात. तो अर्जुनला लोभी आणि प्रॉपर्टीचा हिस्सेदार असं या शब्दामध्ये तो बोललेला असतो. यामुळे अर्जुन खूप हर्ट झालेला असतो. तो खूप इमोशनल झालेला असतो आणि तो डॅडला म्हणतो की डॅड, मला तन्वीचा कितीही राग आला ना तरी मला शांत राहायला हवं होतं, पण हे रोजचेच वाद प्रॉपर्टीपर्यंत जाऊन पोचतील हे सिरियसली मला कधीच वाटलं नव्हतं. डॅड प्लीज तुम्ही असं माझ्यासमोर हात जोडू नका, अशी रिक्वेस्ट अर्जुन त्याच्या डॅडला करत असतो. अर्जुनला रडताना घरातील सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. त्याच्या डोळ्यातील पाणी थांबतच नसतं. सायली त्याला समजावत असते, प्लीज तुम्ही रडू नका. अर्जुन हा रडतच असतो. अश्विनच्या बोलण्यामुळे आज खरंच अर्जुनला खूप वाईट वाटलेलं असतं. आपल्याला पाहायला भेटतं की प्रिया याच संधीचा फायदा घेत पुन्हा एकदा आगीमध्ये तेल ओतण्याचा प्रयत्न करते आणि अश्विनला म्हणते की आपल्याला हे मगरीचे अश्रू पाहायचे नाही आहेत. अश्विन अर्जुनकडे पाहतो आणि अश्विनला मनात कुठे ना कुठे माहिती असतं माझ्या बोलण्यामुळे दादाला खूप हर्ट झालं आहे, परंतु प्रिया सतत काही ना काही त्याच्या डोक्यामध्ये भरत असते, त्यामुळे तोही चिडलेला असतो. इकडे सर्वांनाच वाटतं की प्रियाने गप्प बसावं. सायली मात्र रागात प्रियाकडे पाहते आणि रागातच प्रियाकडे जाते आणि तिच्या कानाखाली ठेवून देते आणि म्हणते, हे बघ आता घरातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सायलीकडे सगळे आश्चर्याने पाहू लागतात. सायलीला सर्वजण बसलेले असतात, कारण सायलीने रुद्रावतार धारण करत भामट्या प्रियाला तीन चार चापट्या सुनावलेल्या असतात. तिने मारल्यामुळे अश्विनसुद्धा रागातच सायलीकडे पाहत असतो. पुन्हा आजी विचारतात, सायली तू हे काय केलंस? तरीही सायलीचं कोणाकडे लक्ष नसतं, कारण प्रियामुळे घरातील सगळ्यांना त्रास झालेला असतो. उगीच तिने भांडण उकरून काढलेलं असतं. प्रियाची खोड मोडणं हेच सायलीचं इंटेन्शन असतं. तिच्या कानाखाली मारल्यानंतर ती सायली तिला बजावते की अर्थाचा अनर्थ करून तुला हवे तसे तमाशे कर प्रिया, परंतु दगड मारून फोडायला माझं घर काचेचं बनलेलं नाही आहे. आज तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाच्या, माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आले, पण हे शेवटचं एवढं लक्षात ठेव. आजपर्यंत खूप समजून घेतलं मी तुला, खूप वेळा पाठीशी सुद्धा घातलं. यापुढे माझ्या कुटुंबासमोर मी अगदी ढाल बनून उभी राहणार आहे. जो चुकणार यापुढे तोच रडणार, असं म्हणून सायलीने तिला चांगलीच धमकी धमकी वजा विनंती केलेली असते. प्रियाची आता मी जिरवणार आहे असं ती म्हणत असते. प्रिया रागातच सायलीकडे पाहते, कारण आता सायलीचा राग हा खूप अनावर झालेला असतो. सर्वांसमोर तिने कानाखाली मारण्याचं डेअरिंग केलेलं असतं आणि तिचा माज उतरवला गेलेला असतो. सर्वजण सायलीच्या रुद्रावताकडे पाहतच राहत असतात. सायली सायली म्हणत असते की अगं तू घरच्यांना रडवलं म्हणून मी तुला रडवणार आहे इथून पुढे. हा शब्द तिने घरातल्या सर्वांसमोर प्रियाला दिलेला असतो.
अश्विन आणि अर्जुन बाकीचे सर्वजण कुणीही सायलीला काही बोललेले नसतात, फक्त सायलीचं म्हणणं ते ऐकत असतात. पुन्हा आजींना आता राहत नाही, त्या विचारतात, तू तन्वीवरती हात का उचललास? सायली स्पष्टपणेच म्हणते, हो उचलला हात, कारण की अगोदरच मी खरं हे अगोदर सर्वांसमोर मी हात तिच्यावरती उचलायला हवा होता. मी ना खूप संयम ठेवला, पण आता माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात मला अश्रू पाहू वाटत नाही आहेत, त्यामुळे मी आता शांत बसणार नाही. सर्वजण एकमेकांकडे पाहत राहतात, कोण खरं कोण खोटं त्या कुणालाच कळत नसतं. सायली म्हणते, माझ्यासाठी ना फक्त माझा नवरा महत्त्वाचा आहे. तेव्हा सर्वजण धक्क्याने सायलीकडे पाहतात. सायली यावेळी खूप चिडलेली असते. अर्जुन म्हणतो, सायली आपण वर जाऊयात, चल पटकन. सायली म्हणते, अजिबात नाही जाणार मी वर, मला हा वाद आता थांबवायचा नाही आहे, हा वाद मला वाढवायचा आहे. सायलीचं हे बोलणं ऐकून सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. ती म्हणते की हा वाद आता मला कायमचाच संपवायचा आहे. अश्विन प्रियाकडे रागातच पाहत असतो. अश्विन तर खूप चवताळलेला असतो. तो लाडक्या बायकोच्या अंगावरती सायलीने हात उचलला पाहून त्याने त्याला खूप राग आलेला असतो. सायलीने अर्जुनची बाजू मांडत प्रियाला विचारते की तू प्रश्नांची उत्तरं द्यायला हे काही पैशांचे लोभी आहेत का गं? यांना अश्विन भाऊजी वाटेकरी म्हणून नको आहेत का? इतके गलिच्छ आरोप तू यांच्यावरती केले. प्रिया यांना गुन्हेगारांच्या धमक्या दिल्या, यांच्यावर हल्लेसुद्धा कितीतरी झाले आजपर्यंत, परंतु ते खचले नाहीत. मी त्यांना असं कधी खचलेलं पाहिलंसुद्धा नाही आणि त्यांच्या डोळ्यात आज अश्रू आले त्यांच्या सख्या भावाने आजपर्यंत कधी पाहिलेलं नाही आहे. अश्विन रागातच विचारतो, म्हणजे शेवटी दोष माझाच आहे का? तेव्हा सायली म्हणते, नाही नाही अहो भाऊजी, दोष तुमचा नाही आहे, दोष हा त्याच व्यक्तीचा आहे ज्या व्यक्तीमुळे तुम्ही असं वागायला लागलात. प्रियाकडे बोट दाखवून म्हणते की सायली मागे हटत नाही. आता सायलीसुद्धा तेवढी चिडलेली असते. ती म्हणते की तुमची लाडकी बायको आहे ना ती, तिच्यामुळेच हे सगळं होत आहे. प्रियाकडे बोट करून म्हणते. प्रिया सायलीच्या बोटाकडे रागातच पाहते आणि घरातील सगळेजण सायलीकडेच पाहत असतात. कुणी काही बोलत नाही. सायली अश्विनचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की अश्विन भाईजी, तुम्ही आता तरी जागे व्हा. प्रिया आपल्या घरात येण्या अगोदर कधीतरी असं घडलं आहे का? तुम्ही थोडा विचार करा. प्रिया काही पण बोलू लागते आणि तुम्ही लगेच विश्वास ठेवता भोळेपणाने. हे तुमचं चुकतं आहे. कोणतेही वाद ती उकरून काढते, पण तिच्याकडे आश्चर्याने सगळे काही पाहत राहतात. तिच्या तोंडातून निघणारे शब्द हे अगदी वेगळे असतात. प्रियासुद्धा हातवारे करत असते आणि डोळे वटारून सायलीकडे पाहत असते. प्रिया आता सायली बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सायलीसुद्धा ज्या प्रकारे तिला उत्तर देत असते, ती म्हणते की स्वतःच्या मनाचं नाही तर मनातल्या मोठ्या लोकांचा तरी तू धाक ठेवायला पाहिजे होतास. तुझं धाकटं मोठं हे तू करत बसलीस ना, हे सर्वात मोठी चूक झाली आहे. धाकटं मोठं हे यांनी कधी त्यांच्या मनात सुद्धा आलेलं नाही आहे. ती म्हणते की आई बाबा, ही तुमची लाडकी सून तन्वी आहे ना, तीच तीच जबाबदार आहे या सर्व ह्याला. तुम्ही म्हणता ना प्रतिमाची मुलगी आहे म्हणून कधी चुकू शकत नाही, नेहमी ती बरोबरच असते, परंतु या सर्व घडल्या प्रकाराला फक्त आणि फक्त ही तन्वी म्हणजेच प्रिया जबाबदार आहे. सायली आपलं बोलणं अगदी व्यवस्थितपणे मांडत असते. कल्पना पुढे जाते आणि म्हणते की तिची माझ्या नवऱ्याची अवस्था पाहून माझा आवाज वाढला असेल तर तुम्ही मला माफ करा, असं सायली सर्वांसमोर जाऊन हात जोडते आणि म्हणते की कल्पना आणि पूर्णाजींसमोर विनंती करते, मला एक सांगा, जो मुलगा केसच्या हेअरिंगला जाताना तुमच्या पाया पडतो तो मुलगा कधी आपल्या सख्या भावाचा अनादर करेल का? आणि धर्मदाय केस लढणारा वकील हा कुटुंबाच्या पैशाचा लोभी असेल का? तेव्हा सर्वजण सायलीच्या बोलण्याचा विचार करू लागतात. सायली जे बोलत असते ना ते अगदी स्पष्टपणे आणि खरं असतं. खरं तर प्रिया उगीच उकरून वाट काढत असते. सायली पुन्हा आजींना सुद्धा विचारते की पुन्हा आजी, तुमचा लाडका नातू त्याला नको असलेल्या मुलीला लग्न करायला तयार झाला का? तर तुम्ही वचन दिलं होतं. तिच्यासोबत लग्न तयार करायला सुद्धा तो केवळ तुमच्यामुळे तयार झाला. पूर्णाजीला हे सर्व प्रसंग आठवत असतात. कशा पद्धतीने पूर्णाजींना हार्ट अटॅक आल्यानंतर अर्जुनने विचारलं होतं की तू तन्वीशी लग्न कर. त्यावेळी अर्जुनने मागचा पुढचा विचार न करता फक्त पूर्णाजी लवकर बरी व्हावी यासाठी वचन दिलं होतं आणि हो मी तन्वीशी लग्न करेल असं त्याने प्रॉमिस केलेलं होतं. सायली विचारते, बोला ना पूर्णाजी, तुमचा नातू कधी शब्द काढू पडू देत नाही, त्याला प्रॉपर्टीचा मोह असेल का? जो नातू स्वतःच्या घरच्यांचा मान जपण्यासाठी धडपड करतो त्या नातवाला भावाचे अधिकार कधी खुपतील का? सायलीने सर्वांना अर्जुनची बाजू पटवून देत प्रयत्न केलेला असतो. प्रिया अजून तिच्यावरती रागाला गेलेली असते.